नमस्कार, मी डॉक्टर शीतल भोसले, स्त्रीरोगतज्ञ व लॅक्टेशन कन्सल्टंट आहे. उन्हाळा वाढतोय आणि जसं जसं ऊन वाढत चाललंय, बाळाला डिहायड्रेशन होण्याची आईवडिलांची काळजी सुद्धा वाढत चालली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये मला बरेच फोन कॉल्स आणि मेसेजेस करून पेशंट्सनी विचारलंय की उन्हाळ्यामध्ये आमच्या 6 महिन्यापर्यंतच्या बाळांना आम्ही पाणी पाजू शकतो का नाही किंवा ORS solution देऊ शकतो का? तर त्यावर सविस्तर सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी आज तयार करते. WHO सांगते त्याप्रमाणे पहिल्या 6 महिन्यांमध्ये बाळाला फक्त आणि फक्त स्तनपान करणे आवश्यक आहे. 6 महिन्यानंतर बाळाला योग्य तो पूरक आहार सुरू करून पुढच्या 2 वर्षांपर्यंत बाळाला स्तनपान करणे आवश्यक आहे. पहिल्या 6 महिन्यांमध्ये बाळाच्या वाढ आणि विकासासाठी लागणारे सगळे घटक आईच्या दुधात योग्य त्या प्रमाणात उपलब्ध असतात, ज्यात 88% हे पाणी असतं. त्याच्यामुळे बाळाची तहान भागण्यासाठी इतर कुठलंही द्रव्य देण्याची किंवा पाणी देण्याची गरज उन्हाळ्यात सुद्धा नसते. पाणी दिल्यामुळे फायदा न होता उलट नुकसानच होऊ शकतं. जेव्हा आपण स्तनपानाव्यतिरिक्त दुसरं काहीही बाळाला देतो, जसं की कुठलंही चाटण किंवा पाणी किंवा काढा, तेव्हा बाळाला पोटाचे इन्फेक्शन होण्याची शक्यता असते व बाळाला लूज मोशन्स किंवा अतिसार होऊ शकतो. तसेच बाळाच्या पोटाची कॅपॅसिटी कमी असते, म्हणजे बाळाचं पोट छोटं असतं. जेव्हाही आपण बाळाला पाणी देतो तेव्हा त्या पाण्यामुळे बाळाचं पोट भरतं व ते परत स्तनपान करण्यासाठी उत्सुक राहत नाही. त्यामुळे त्याला पौष्टिक तत्व तर मिळत नाहीच, त्या व्यतिरिक्त आईच्या दुधाच्या क्वांटिटीवरती सुद्धा परिणाम होतो. त्यामुळे पहिल्या 6 महिन्यांमध्ये बाळाला पाणी किंवा इतर कुठल्याही काढा देण्याचं टाळावं आणि फक्त आणि फक्त स्तनपान सुरू ठेवावं. 6 महिन्यानंतर मात्र जेव्हा तुम्ही पूरक आहार सुरू करता तेव्हा पाणी द्यायला काहीही हरकत नाही. बाळाच्या शरीरात पाण्याचं प्रमाण योग्य आहे हे आपण कसं समजायचं? जर बाळ दिवसभरात 6 ते 8 वेळा शू करत असेल आणि लघवीचा रंग जर पिवळसर असेल, खूप जास्त डार्क नसेल आणि त्याचा जर उग्र वास येत नसेल तर बाळाच्या शरीरात पाण्याचं प्रमाण योग्य आहे असं आपण समजू शकतो. तर मग आपण उन्हाळ्यात बाळाला वरचं पाणी देऊ नका आणि शक्यतो तेवढं जास्तीत जास्त वेळा बाळाला स्तनपान करा. तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की आम्हाला सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.